नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. भारतामधील नामांकित उद्योगपती Mukesh Ambani यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. एक सुविचार, तुम्ही इतरांना जे द्याल तेच तुम्हाला परत मिळेल, हाच निसर्गाचा अटळ नियम आहे. एकोणीस एप्रिल Kamda Ekadashi, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कामदा एकादशीचे व्रत दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला केले जाते. यावर्षी हे व्रत शुक्रवारी एकोणीस एप्रिल वीसशे चोवीस रोजी म्हणजे आज पाळले जाणार आहे. हे व्रत भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने हरी विष्णू प्रसन्न होतात असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूची यथायोग्य पूजा केल्याने भक्ताला ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त होते. हिंदू धर्मात एकादशीचा दिवस विशेष मानला जातो. चैत्र शुक्ल पक्षातील एकादशीला Kamda Ekadashi म्हणतात. कामदा एकादशीचे व्रत दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला केले जाते. हे व्रत भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने ही श्री हरी विष्णू प्रसन्न होतात असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूची यथायोग्य पूजा केल्याने भक्ताला ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. याशिवाय या दिवशी विष्णूची पूजा केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. कामदा एकादशीच्या दिवशी व्रत ठेवणे आणि काही उपाय करणे खूप शुभ मानले जाते. कामदा एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने साधकाला आर्थिक संकटातून मुक्ती मिळू शकते. या परिस्थितीत कामदा एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करावे ते जाणून घ्या. चैत्र महिन्यातील एकादशी तिथी अठरा रोजी वीसशे चोवीस रोजी सायंकाळी पाच एकवीस वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी एकोणीस एप्रिल वीसशे चोवीस रोजी सकाळ संध्याकाळी सात वाजून छप्पन वाजता संपेल. उदय तिथीनुसार एकोणीस एप्रिल रोजी एकादशीचे व्रत केले जाणार आहे. यावेळी या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत, त्यामुळे ही अत्यंत शुभ मानली जात आहे. रवी योग सकाळी पाच वाजून एकावन्न पासून ते सकाळी दहा वाजून सत्तावन्न पर्यंत, वृद्धी योग सकाळपासून ते रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. कामदा एकादशीचे उपाय. धनप्राप्तीसाठी कामदा एकादशीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी स्नान करावे, पिवळे वस्त्र परिधान करावे आणि दुधात केशर मिसळून भगवान विष्णूला अभिषेक करावा. असे केल्याने साधकाला आर्थिक संकटातून मुक्ती मिळते.
अडथळे दूर करण्यासाठी तुमच्या जीवनात काही अडथळे येत असतील तर कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला अकरा पिवळी फुले अर्पण करावीत. यासोबत विष्णू चालिसाचे पठण करावे. असे केल्याने साधकाच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात. ग्रह मजबूत करण्यासाठी तुमच्या कुंडलीत ग्रह कमजोर असेल तर कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला हळदीच्या सात गाठी अर्पण कराव्यात. असे केल्याने साधकाच्या कुंडलीत गुरुग्रह मजबूत होऊ शकतो. या मंत्राचा जप करा. कामदा एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान पाच वेळा जप करावा. यासोबतच अन्नदान करावे. असं केल्याने साधकाला सर्व प्रकारच्या समस्येचे निराकरण होते. आर्थिक संकटातून मुक्तीसाठी कामदा एकादशीला तुळशीच्या पाच पानांना हळद लावून भगवान विष्णूला अर्पण करा. यानंतर ओम भुरिदा भुरी देहिनो मा दर्भम भुरिया भर भुरी घेदिंद्र दित्यसी ओम भुरिदा त्यासी श्रुतः पुरुत्रा शूरवृतत्रहन या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की ही उपाय केल्याने तुम्हाला भगवान विष्णूची कृपा मिळेल आणि आर्थिक संकटातूनही आराम मिळेल. चला तर आता आपण आजचे पंचांग बघू. पंचांग म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. दिनांक एकोणीस एप्रिल वीसशे चोवीस, दिन शुक्रवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम, चंद्रोदय दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी, सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी, तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी. मास चैत्र पक्ष शुक्ल, चंद्र राशी सिंह, तिथी एकादशी रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत, नक्षत्र मघा सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत, अभिजित मुहूर्त बा दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून तीन मिनिटांपर्यंत, राहू काळ सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते रात्री ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत, यमगंड दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून बावीस मिनिटांपर्यंत. एवढे बोलून मी माझा आजचे पंचांग हा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.